मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे येत्या शुक्रवारी अंबरनाथ शहरात येणार आहेत. मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्या maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हा कार्यालयाचं राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. शिवमंदिर रोडवर खेर सेक्शनमध्ये हे जिल्हा कार्यालय आहे. यानंतर हुतात्मा चौकाजवळील पनवेलकर हॉलमध्ये राज ठाकरे हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी आगामी पालिका निवडणूक, उद्धव ठाकरे यांची संभाव्य युती यासोबतच नुकत्याच शिवसेनेत गेलेल्या मनसेच्या माजी नगरसेवकांबाबतही राज ठाकरे बोलण्याची शक्यता आहे. राज ठाकरे यांच्या या दौऱ्यामुळे अंबरनाथमधील मनसे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून कार्यकर्ते राज ठाकरे यांच्या जंगी स्वागतासाठी तयारीला लागले आहेत. याच अनुषंगाने बुधवारी सायंकाळी मनसे नेते राजू पाटील यांच्या कार्यालयात बैठक पार पडली असून गुरुवारी रात्री मनसे नेते अविनाश जाधव हे अंबरनाथ शहरात येऊन तयारीचा आढावा घेणार आहेत.